एकदाही तिरंगा न फडकवणाऱ्या आर एस एसची अस्पृश्यता हीच विचारसरणी. राहुल गांधींचा हल्लाबोल, सत्ता आल्यास जनगणना करण्याचं आश्वासन. ही तर सूक्ष्म रॅली, फडणवीसांकडून सभेची खिल्ली. सहा जानेवारीपासून मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्र दौरा. शिंदेंचं अठरा जागांचं लक्ष्य, तर नव्या वर्षात फडणवीसांचाही दौरा. अजित पवारांकडूनही प्रचारासाठी जिल्हाध्यक्षांना चाळीस गाड्या. वंचितकडून इंडिया आघाडीला महाराष्ट्रात बारा जागांचा प्रस्ताव. महाविकास आघाडीमधील प्रत्येक पक्षाला समसमान जागा वाटप करण्याचं तिन्ही नेत्यांना पत्र. राज्यात अठरा ते बावीस जानेवारी दरम्यान राम मंदिर उत्सवाचा निर्णय. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीत निर्णय, तर लोकसभा जागा वाटपावरही चर्चा. मुंबईत धडकणाऱ्या मनोज जरांगेंचा मोर्चाचा रूट ठरला. वीस जानेवारीपासून अंतरवालीतून पायी मोर्चा निघणार, आरक्षण घेऊनच परतणार जरांगेंचा निर्धार. पेट्रोल आणि डिझेलच्या किमती प्रति लिटर आठ ते दहा रुपयांनी स्वस्त होण्याची शक्यता, केंद्रीय पेट्रोलियम मंत्रालयाचा प्रस्ताव. गुणरत्न सदावर्तेंना एस टी बँकेत मोठा धक्का. सदावर्तेंचे नातेवाईक सौरभ पाटलांना एस टी बँकेच्या संचालक पदावरून हटवलं, तर पंचवीस हजार कर्मचाऱ्यांनी सोडली सदावर्तेंची साथ. तीस डिसेंबरला मोदींच्या हस्ते अयोध्येतल्या रेल्वे स्थानकाचं लोकार्पण. दौऱ्याआधी अयोध्यानगरी सजली, जागोजागी रस्त्यांची सफाई आणि फुलांची आरास.